सो हाय गाईज, आज आहे चौदा जानेवारी आणि आज आहे मकर संक्रांती. तर सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. सो काही आता नऊ वाजलेले आहेत आणि मला खूप भूक लागलेली आहे, तर मी आता नाश्ता करणार आहे. माझी पूजासुद्धा झालेली आहे आणि आज मम्मी तिळगुळ बनवणार आहे, ते मी तुम्हाला दाखवेन तिळगुळ. तर चला गाईज, हे बघा मस्त अशी पूजा आपली झालेली आहे. खूप छान प्रसन्न वाटतं. चहाचा निवद सुद्धा दाखवले. सो गाईज, आता मी नाश्ता करायला बसलेली आहे आणि हे बघा मस्तपैकी चहा आणि घावणे. बघा हा सुद्धा नाश्ता करतोय. चला मी सुद्धा नाश्ता करून घेते. सो गाईज, आता माझा नाश्ता वगैरे करून झालेला आहे आणि यश शाळेवर चाललेला आहे, तर मी तुम्हाला दाखवते. यश ऐका. सो गाईज, आता सप्ताह चालू आहेत ना, म्हणून त्याला साडेदहालाच जायला लागतं आणि आता अभ्यास पण घेत नाही जास्त, खेळत असतं शाळेमध्ये. आणि आता बघू त्याला रिक्षा भेटेल. दीदी पण नेरळला चाललेली आहे, काहीतरी काम आहे. तर आता दीदी नेरळची जाऊन आलेली आहे आणि तिने मला खाऊ आणलेला आहे. हे बघा संत्री, केल्याचे वेफर आणि चकली. सो चला मी पटकन खाऊन घेते. गाईज, आता दुपारची जेवणाची वेळ झालेली आहे. बघा मम्मीने बनवले पुलाव भात, ही आहे तिलाची पोळी, टोमॅटो आणि वेफर. मस्त आहे. जेवण वगैरे झालं आणि मम्मीने घेतलेले आहे पुरणपोळ्याचं सारण बनलेला. सो चला मी आता तुम्हाला दाखवते थोडंसं कसं बनवतात ते. बघा सारण. मम्मी याच्यात काय काय टाकलंय?
ते डाळ पहिले शिजवून घेतली, नंतर त्याच्यामध्ये गूळ टाकला, विलायची, जायफळ,
हां, तर हां
थोडंसं तूप टाकलंय. अजून मग तूप तूप टाकते, चांगलं शिजून घ्यायचं.
गाईस, तर हे बघा पुरणपोळ्यांचं सारण तयार होते. जर तुम्हाला याची रेसिपी हवी असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये सांगा, मी दाखवेन. हे बघा मम्मीने पुरणपोळ्या करायला घेतलेल्या आहे. तिथे हा मैदा आहे आणि इथे आपलं सारण मी मगाशी तुम्हाला दाखवले डाळ उकडताना. आणि आता हे बघा मम्मी पोळी करते. हे बघा आता सारण भरलेलं आहे याच्यामध्ये. आता हे बघा हिला लाटायचे आहे. मस्त पोळ्या फुगतात गाय टम्म, तुम्हाला मी दाखवणार आहे.
बघा आता पोळी टाकलेली आहे मस्तपैकी, आता फुगेल ती. हे बघा गाईज, मस्त अशी टम्म फुगलेली आहे पुरणपोळी, खूप छान दिसते. हे बघा गाईज, गरमागरम पोळी आलेली आहे. आता याच्यात मम्मी तूप टाकते. आणि हे बघा इथे खूप सारे असे पुरणपोळ्या रेडी आहेत, खूप छान दिसते ते बघा, तुपात भरलेल्या पुरणपोळ्या. बघा गाईज, छान पुरणपोळ्या होतात आणि मम्मीला यांचे ऑर्डरसुद्धा भेटतात गाईज. तोंडात टाकताच विरघळते अशी पुरणपोळी आहे ही. आणि मम्मीने खूप सारे ऑर्डर्स पुरणपोळ्यांचे घेतलेले आहेत, तर तुम्हाला सुद्धा हवे असेल ऑर्डर तर तुम्ही कमेंट्स करू शकता. आता मी खाते तिलगुळ, हे बघा मम्मीने बनवले, मस्त आहे.